औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड उपजिल्हा रुग्णालय हे सर्वात मोठं रुग्णालय असून कोरोना परिस्थितीमध्ये या रुग्णालयामध्ये चक्क दारूच्या रिकाम्या बाटल्या आढळून आल्या आहेत. रुग्णालय परिसरात अशा प्रकारच्या अस्वच्छतेमुळे रुग्णांच्या आरोग्याशी आरोग्य विभाग खेळत आहे, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना व रुग्णांना पडला. तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयात दररोज कित्येक रुग्ण उपचार घेत असतात, मात्र स्वच्छता अभावी या उपजिल्हा रुग्णालयाचा बोजवारा उडाला. रुग्णालय परिसरात दारू बियरच्या रिकाम्या बाटल्या तसेच ठिकठिकाणी गुटखा थुंकलेला व खाद्यपदार्थाच्या प्लास्टिकच्या पिशव्या यामुळं परिसरात डास, मच्छर याचं प्रमाण वाढल्याची शक्यता आहे. यामुळं या कोरोना परिस्थितीमध्ये रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचं काम आरोग्य विभागानं थांबावं अशी मागणी सर्वसामान्य नागरिक व रुग्णांकडून होत आहे. Bureau report, JD Maharashtra news, Aurangabad.